भाजपकडून उदयनराजेंचा पत्ता कट होणार. उदयनराजे पुन्हा शरद पवारांकडे जाणार. खा उदयनराजे यांनी सातारा लोकसभेच्या उमेदवारीबाबत भाष्य केलं. ते म्हणाले की, गेल्या लोकसभेच्या वेळी मला लोकांनी राजकीय आत्महत्या करताय असं सांगितलं होतं. अवघ्या तीन महिन्यात मी लोकसभेचा राजीनामा दिला. राजीनामा देणे म्हणजे तोंडचे काम नव्हते. कोणी निवडून आलेला सरपंचपदाचा राजीनामा देखील देताना विचार करतो. मात्र मी ज्या घराण्याचे नाव सांगतो त्या घराण्याच्या विचारांशी मी बांधील आहे. मी तत्व आणि विचार महत्त्वाचे मानतो. राष्ट्रवादीचे विचार पटत नव्हते म्हणूनच मी भाजपमध्ये आलो. जेव्हा जेव्हा मी माझे विचार मांडले त्यावेळी त्यावेळी मी घराचा आहेर देतोय असं सांगितले गेले. भाजपच्या सातारा लोकसभेच्या उमेदवारीसाठी आता जे प्रयत्न करतायत, जे इच्छा व्यक्त करतात ते केवळ माझ्याच उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.